उद्योग परिषदेसाठी बोलायच्या अगोदरच कशाला आवाज बंद करताय? मुंबईच्या उद्योग परिषदेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे विकास आयुक्त दीपेंद्र सिंह कुशवाहाजी, मुंबई शहराचे जिल्हाधिकारी श्रीमती आंचल गोयलजी, वर्ल्ड ट्रेड सेंटरचे संचालक विजयजी कलंत्री, उद्योग विभागाचे सहसंचालक पी डी रेंदाळकर, सर्वच माझे व्यासपीठावरील सहकारी, मोठ्या संख्येनं उपस्थित सर्व उद्योजक बंधू आणि भगिनी. विकास आयुक्तांनी आताच आपल्याला सांगितलं की मागच्या वर्षी हा कार्यक्रम आम्ही सुरू केला आणि सुरू करण्यामागची संकल्पना ही होती की आम्ही सगळे दावोसला जातो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तीन वर्ष सलग दावोसला जात असताना आमचा दावोसचा दौरा किती गाजला हे देखील तुम्हाला माहिती आहे. तो जायच्या अगोदर आठ दिवस गाजतो, आम्ही तिथं चार दिवस असताना गाजतो आणि आल्यानंतर सुद्धा आठ दिवस गाजतो आणि आज पण नाशिकमध्ये गाजतोय, आज पण नाशिकमध्ये गाजतोय. आणि आज पण नाशिकमध्ये कुणीतरी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये गुंतवणूकच झाली नाही. मला असं वाटतं की राजकारण करावं पण ते घाणेरडं राजकारण करू नये. आज एम एम आर रिजन मधल्या उद्योजकांनी वीस हजार कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये करण्याचा निर्णय घेतला. माझ्या दृष्टीने ही सकारात्मक आणि महायुती सरकारच्या समाधानाची बाब आहे. आता मी सकाळी बीडमध्ये होतो आणि बीडमध्ये जाण्याचं कारण एवढंच होतं की बीडमध्ये जे काय वातावरण तयार झालेलं आहे त्या वातावरणामध्ये उद्योजकांना सरकारची ताकद दिली पाहिजे, सरकार त्यांच्या मागं उभं आहे ही भावना बीडच्या उद्योजकांमध्ये निर्माण झाली पाहिजे. म्हणून मी स्वतः बीडला सकाळच्या कार्यक्रमाला होतो. मला सांगताना आनंद वाटतो की बीड सारख्या जिल्ह्यामध्ये देखील नऊशे कोटी रुपयाची गुंतवणूक आम्ही करण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्याची शंभर टक्के अंमलबजावणी होईल ही देखील खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. मी दावोसचा उल्लेख या ठिकाणी एवढ्यासाठीच केला की दावोसला गेल्यानंतर आम्ही अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट असतील, मेगा प्रोजेक्ट असतील, परकीय गुंतवणूक असेल यासाठी आम्ही एमओयू करतो आणि त्यांना रेड कार्पेट देतो. आणि म्हणून मी एकदा मी आणि दीपेंद्रजी असं गप्पा मारत असताना मी विकास आयुक्त साहेबांना म्हटलं की आपण जसं रेड कार्पेट दावोसला जाऊन अल्ट्रा मेगा प्रोजेक्टच्या लोकांना देतो, ते रेड कार्पेट आपण महाराष्ट्रातल्या लोकांना का देत नाही? आपण महाराष्ट्रातल्या लोकांचा असा दिमागदार पद्धतीने एमओयू का करत नाही? जे आपल्या स्थानिक गुंतवणुकीवर अवलंबून राहून आपल्याकडे गुंतवणूक करतात अशा लोकांना आपण व्यासपीठ का देत नाही? हे बोलल्यानंतर मला आज त्यांचं तोंडावर कौतुक करायचं नाही, पण अधिकाऱ्यांना जर सक्षमतेनं काम करण्याचा निर्णय घेतला तर चांगली यंत्रणा उभी राहू शकते हे विकास आयुक्तांनी आमच्या उद्योग विभागाला दाखवून दिलं. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं दीपेंद्र पुष्पांजली देखील म्हणालो, हे आम्ही दाखवलं आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. मगाशी तुम्ही ऐकलं की शहाण्णव हजार कोटीची गुंतवणूक पहिल्या वर्षी झाली आणि आज दीड लाखाच्या दृष्टीनं आम्ही वाटचाल करतोय. म्हणजे मागे झालेली जी गुंतवणूक आहे त्याच्यात दीड पट पट गुंतवणूक स्थानिक माझे उद्योजक एक्सपान्शनच्या निमित्तानं या महाराष्ट्रामध्ये करतायत. आणि म्हणूनच तुम्हाला चांगल्या व्यासपीठावर बोलवावं, तुमचा देखील आदर सत्कार करावा आणि तुमचे आभार मानावे या निमित्तानं मागच्या वर्षीपासून हा कार्यक्रम सुरू झाला. आणि मला खरोखरच राज्याचा उद्योग मंत्री म्हणून सांगताना आनंद वाटतो की हा आम्ही यशस्वी करून दाखवला. आता हे चांगले उपक्रम आहे ते काही लोकांना दिसत नाही, कारण काही लोकांचा उद्योग फक्त आमच्यावर टीका करणं आहे. आणि म्हणून मगाशी मी प्रवासामधून येत असताना नाशिकची देखील काही भाषणं ऐकली. नाशिकच्या भाषणामध्ये खरा कार्यक्रम काय तर निर्धार करायचा. निर्धार करायचा काय तर स्वतः आपण संपलोय ते परत उभारी कशी घ्यायची याच्यासाठी निर्धार मिळावा. पण टीका कोणावर तर माझ्यावर. आता टीका माझ्यावर करत असताना कुशवाहा साहेब तुमचीही पत्रकार परिषद खरं आज नाशिकला ठेवायला पाहिजे होती. किंवा आमच्या रेंदाळकर साहेबांची पत्रकार परिषद ही नाशिकला ठेवायला पाहिजे होती की आम्ही एफ डी I तर आणूच, पण आमचा स्थानिक जो आहे, स्थानिक उद्योजक जो आहे तो देखील सरकारवर विश्वास ठेवतोय आणि हजारो कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रासारख्या प्रगतशील राज्यामध्ये करतोय. हे आजचं उदाहरण आहे. आणि म्हणून राजकारणासाठी राजकारण करण्यापेक्षा आपण विधायकतेनं आपल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, आपल्या अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजेत. म्हणून अजून एक आम्ही जो ऐतिहासिक निर्णय घेतला त्याचे देखील धरते करते तेच आहे की पहिला आम्ही मैत्री ऍक्ट आणला आणि मैत्री ऍक्ट आणल्यानंतर आता दोन महिन्यापूर्वी आम्ही मैत्री पोर्टल आणलं. म्हणजे तीस दिवसामध्ये जर आपल्याला परवानगी मिळाली नाही तर बाकीच्या खात्यांचे अधिकार देखील आमच्या विकास आयुक्तांना येतील आणि ते तुम्हाला परवानगी मिळवून देतील आणि तुमचं काम सोपं करतील. अशा पद्धतीचा सगळ्यात चांगलं पोर्टल देशाच्या पाठीवर करण्याचे काम आमच्या सगळ्या सहकार्यांनी केलं आणि त्याच्यातनं या सगळ्या गोष्टी उभ्या राहत आहेत. आज उद्योग विभाग चालवत असताना ज्या उद्योग विभागाचा मी पहिल्यांदा आढावा घेतला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की एनटी चेंबरची संस्कृती बंद केली पाहिजे. आता एनटी चेंबरची संस्कृती म्हणजे माझ्यापेक्षा उद्योजकांना चांगली इन्सेंटिव्हच्या बाबतीमध्ये कुठच्याही उद्योजकाला मंत्रालयामध्ये यायला द्यायचं नाही भूमिका आम्ही घेतली आणि दीड वर्षामध्ये दहा हजार कोटीचा इन्सेंटिव्ह डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचं काम आम्ही केलं. आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये फिरताना मला पण जे समाधान वाटतं की एकही उद्योजक असं सांगत नाही की मंत्र्यांना एनटी चेंबरमध्ये बोलवलं. आणि आजही माझं आव्हान आहे, एमएसएमई मध्ये असले असलेले असतील, त्याच्यानंतर मेगा प्रोजेक्ट मधले असतील, अठरा मेगा प्रोजेक्ट मधले असतील, महाराष्ट्रातल्या एका जरी उद्योजकानं सांगितलं की इन्सेंटिव्हसाठी मंत्र्यांनी, कुशवाहा साहेबांनी किंवा आमच्या कुठच्याही यंत्रणेनं तुम्हाला कुठं आम्ही मंत्रालयामध्ये बोलवलं, ठीक आहे, बजेटमध्ये तरतूद न झाल्यामुळे कदाचित पाठीपुढं झालं असेल, पण ज्या दिवशी आमच्याकडे पैसे येतात त्याच्या पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आम्ही उद्योजकांच्या खात्यावर जमा करण्याचं काम आमच्यासारख्या सगळ्याच लोकांनी केलेलं आहे.
मग त्याच्यामध्ये अंबानी असतील, जिंदाल असतील, फिनोलेक्स सारखी मोठी कंपनी असेल, अदानींसारखी कंपनी असेल, याला देखील आम्ही इन्सेंटिव्ह देतो. आणि आमचा एम एस एम ई वाला जो आहे, जो अतिशय महत्वाची भूमिका या सगळ्या उद्योजकांमध्ये बजावतो, त्यांना देखील आम्ही देतो. पूर्वीचं काय सिस्टीम होती, मला वाटेल त्याला प्राधान्य, बरोबर ना साहेब? विकास आयुक्तांना वाटेल त्याला प्राधान्य, बिचारे ते बोलणार नाहीत पण मला काही बोलायला हरकत नाही. सेक्रेटरींना वाटेल त्यांना प्राधान्य. पण आम्ही सगळ्यांनी एकत्र एक निर्णय घेतला, त्याच्यामध्ये प्राधान्य विधान्य काय ठेवायचं नाही. जेवढे पैसे येतील ते समप्रमाणामध्ये मोठ्या उद्योजकापासून छोट्या उद्योजकापर्यंत वाटायचे. हे वाटल्यामुळं तीन वर्षात कोणी आमच्याकडे आलं नाही आणि कोणी तक्रार देखील केली नाही. शेवटी आम्ही असं जर वागलो नाही तर सरकारच्या यंत्रणेवरचा विश्वास उडेल, उद्योग विभागावरचा विश्वास उडेल. यासाठी प्रामाणिकपणानं उद्योजकांपर्यंत पोहोचण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. मी तर जसा जनता दरबार आम्ही पालकमंत्री म्हणून जिल्ह्यामध्ये घेतो, तसं मी जनता दरबार उद्योग विभागाचा देखील घेतो. ज्यावेळी दोन वर्षापूर्वी मी हा उपक्रम सुरू केला तेव्हा अनेकांच्या भुवया उंचावल्या. विजयजी, उद्योजकांना असं वाटलं अभी ये हमारे एरिया में आ रहा है एम I D C में, तो भी कुछ तो गडबड है. गडबड यानी का विजयजींची इंडस्ट्री किती कोटीची आहे बघायची, अन्य कोणाची इंडस्ट्री किती कोटीची आहे बघायची, त्यांना नंतर बोलवायचं, असा कदाचित काही लोकांचा गैरसमज झाला असेल. परंतु त्या दौऱ्यामधनं देशातलं सगळ्यात चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर देणारा उद्योग विभाग हा माझा महाराष्ट्राचा ठरला, एम I D C महाराष्ट्राची ठरली, हे देखील मला आवर्जून सांगितलं पाहिजे. आणि एवढ्यावरच आम्ही थांबलो नाही, एवढ्यावरच थांबलो नाही तर महाराष्ट्रातल्या आध्यात्मिक लोकांना चांगलं वाटेल असं काम देखील माझ्या एम I D सीनं करून दाखवलं. ते म्हणजे आपण बघतो की पंढरपूरला लाखो वारकरी जातात आणि लाखो वारकऱ्यांची एक गेल्या कित्येक वर्षापासूनची मागणी होती की इंद्रायणी आणि पवना नदी जी आहे, जी आपण पवित्र नदी मानलं जातो, त्याचं शुद्धीकरण केलं पाहिजे. कारण त्याच्यामध्ये एम I D सीचं पाणी आहे, त्याच्यामध्ये रिअल इस्टेटचं पाणी आहे, कमर्शियल पाणी आहे, पी एम आर डी एचं पाणी आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना निर्णय घेतला आणि तोच निर्णय देवेंद्रजींनी कॅरी फॉरवर्ड केला. जवळजवळ अडीच हजार कोटी रुपये खर्च करून आम्ही पवना आणि इंद्रायणी नदी स्वच्छ करण्याचा निर्णय घेतलाय, जेणेकरून त्याचा फायदा उद्योजकांना देखील होईल आणि जे खऱ्या अर्थानं पांडुरंगाच्या दर्शनाला दर्शनाला वारकरी जातात त्यांना देखील समाधान वाटेल की आम्ही इंडस्ट्री आणतो, पण त्याचं पाणी नद्यांमध्ये सोडणं आता आम्ही बंद केलेलं आहे. ज्या पवित्र नद्या आहेत त्या पवित्र ठेवण्याचं काम देखील आमच्या सरकारनं केलंय. हे धोरणात्मक निर्णय देखील घेतले. पंचगंगा असेल आपली कोल्हापूरची, पंचगंगेचं प्रदूषण थांबवण्याचा निर्णय आम्ही घेतला. आज या सगळ्या गोष्टी आपण उद्योग विभागाच्या माध्यमातून करतोय, एम I D सीच्या माध्यमातून करतोय, विकास आयुक्तांच्या माध्यमातून करतोय. आणि ज्यावेळी या सक्सेस स्टोरी आम्हाला ऐकायला मिळतात, आज ठीक आहे गाळा काढणं, शुद्धीकरण होत राहील, पण कुशवाहा साहेब ज्यावेळी अनेक महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये जाण्याची मला संधी मिळते आणि काही महिला भगिनी असतील, तरुण कार्यकर्ते येऊन ज्यावेळी सांगतात की दोन वर्षापूर्वी मी उद्योग हा मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतून सुरू केला आणि आज त्याचा मला फायदा होतोय. कालपर्यंत माझ्याकडे चार लोक कामाला होती, आता माझ्याकडे चाळीस आलेली आहेत. मला असं वाटतं की याच्यामध्ये आमच्या उद्योग विभागाचं यश आहे. आता देखील मी एका ताईंचा सत्कार केला, मला आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री रोजगार निर्मितीमधनं सुरू झालेली एक आमची महिला भगिनी किती कोटीपर्यंत, मी किती पहिला कर्ज घेतलं होतं, पंचवीस लाख माझ्या महिला भगिनीने कर्ज घेतलं मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं, आणि ती आता शंभर कोटी रुपयाची उलाढाल करते. मला असं वाटतं फक्त हे महाराष्ट्रामध्ये होतं. ही सक्सेस स्टोरी काल मला कळली असती तर आज मी नाशिकला पाठवून दिली असती, म्हणजे त्यांना पण कळलं असतं की आमची महिला भगिनी किती ताकदीनं स्वतःच्या पायावर उभी आहे. आणि म्हणून आम्ही पारदर्शकपणानं काम करत असताना तुम्हाला बरोबर घेऊन जाण्याचं काम करतोय आणि त्याच्यामध्ये देखील आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं सहभागी होत आहे, हे देखील आमच्या दृष्टीनं कौतुकास्पद आहे. आजच्या कार्यक्रमात चाळीस हजार बेरोजगार मुला मुलींना रोजगार मिळणार आहे. आज मंगलप्रभात लोढा साहेब देखील येणार होते. आज आपण देशाचा जर पूर्ण विचार केला आणि देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी एम I D C सारख्या संस्था आहेत त्यांचा जर विचार केला तर उद्योग विभागामार्फत कौशल्य विकासाची केंद्र सुरू करणारा महाराष्ट्र राज्य हे पहिलं राज्य आहे. आज त्याचं मूर्त स्वरूप तयार झालंय, दोन चार महिन्यामध्ये त्याचे उद्घाटन होतील. आज मला असं वाटतं की कळंबोलीला सगळ्यात मोठं, आशिया खंडातलं सगळ्यात मोठं एक्झिबिशन सेंटर, इनोव्हेशन सेंटर हे आपण कळंबोलीला एम I D सीच्या माध्यमातून करतो. या सगळ्या गोष्टी तुम्हाला का कळल्या पाहिजे, तर तुम्हाला आता परदेशामध्ये जायची आवश्यकता नाही. तुम्हाला तुमच्या कंपनीतल्या लोकांना जर ट्रेनिंग द्यायचं असेल तर एम I D सीनं विभागीय सहा स्तरावर आणि जर इंटरनॅशनल ट्रेनिंग द्यायचं असेल तर कळंबोलीला ही सुविधा तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. आता तुम्हाला परदेशात किंवा अन्य राज्यामध्ये जायची गरज नाही. एवढ्या ताकदीनं एम I D C आणि आमचा उद्योग विभाग काम करतोय. परंतु हे सगळं कोणाच्या जीवावर करतोय? ते उद्योजकांच्या जीवावर करतोय. उद्योजकांनी जर महाराष्ट्रामध्ये येणं कमी केलं तर आमच्यावर याचा परिणाम होऊ शकतो. त्याचा उल्लेख मगाशी झाला की आपण वन ट्रिलियन डॉलरची ज्यावेळी चर्चा करतो की आम्ही देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये आम्ही सहभागी होणार आहोत, तर तुमचं त्याच्यामधलं योगदान हे फार मोठं आवश्यक आहे. आता एक, दोन, तीन आणि चार तारखेला मेला वेव्स नावाचा एक मोठा कार्यक्रम जागतिक पातळीवरचा हा महाराष्ट्रामध्ये होतोय. याच्यामध्ये हॉलिवूड असेल, टॉलिवूड असेल, बॉलिवूड असेल, याचे सगळे सेलिब्रिटीज आहेत. महाराष्ट्रातली मुंबई शहर हे सिलेक्ट करण्याचं कारण हेच आहे की देशाच्या पातळीवर आणि जगाच्या पातळीवर महाराष्ट्र राज्य हे उद्योजकांना एक पर्याय निर्माण झालेलं राज्य आहे आणि त्याच्यामधनं आपण सगळ्यांनी पुढे जायचं आहे. हा संदेश त्या कार्यक्रमातनं अख्ख्या जागतिक पातळीवर जाणार आहे. दावोसचं मगाशी मी आपल्याला सांगितलं, अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो. आज मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं काही मंडळींना आम्ही कर्ज वाटपाचे पत्र देखील दिली, पण तीन वर्षापूर्वी मी हे जबाबदारीने सांगतो की तीन वर्षापूर्वी तीन वर्षाच्या जर एकत्र उद्योजकांची संख्या केली तर ती साडेसात ते आठ हजार आहे. परंतु या तीन वर्षामध्ये त्याच्यावर जास्त एफर्ट्स एफर्ट्स घेतल्यानंतर, त्याच्याकडे एक चळवळ म्हणून बघितल्यानंतर मला असं वाटतं की या तीन वर्षात जवळजवळ तीस हजार उद्योजक बनवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. हे तीन वर्षात आणि मागच्या तीन वर्षाचा आकडा साडेसात हजार होता. म्हणजे त्रेसष्ट हजार मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं युवकांना आणि युवतींना आपण रोजगार मिळवून दिला. पण मी त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन करताना असं करतो, जे डीपीआर बनवतात किंवा जे प्रोजेक्ट रिपोर्ट बनवतात त्याच्यामध्ये असं आपण ढोबळमानानं मानतो की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं जर आपण प्रपोजल केलं तर त्याच्यामध्ये सात लोक कामाला लागतात. तर मी तर म्हणतो सात नको, त्रेसष्ट हजार पैकी त्रेसष्ट हजार तर कामाला लागले आणि त्यांच्याकडे दोन जरी कामाला लोक लागली तर ती एक लाख सव्वीस हजार झाली. अशा जवळजवळ मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं या दोन वर्षात दोन लाख लोकांना रोजगार देण्याचं काम माझ्या विभागानं केलं. पण हे काही लोकांना दिसत नाही, त्याच्यामुळे ज्यांना दिसत नाही त्यांच्यावर बोलणं योग्य नाही, परंतु आपण याची जनजागृती केली पाहिजे. मी कधी असं म्हटलं नाही, राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर अनेक वेळा माझ्यावर आरोप झाले की दावोसला झालेले एमओयू याची अंमलबजावणी होत नाही, काय तो बीडीपी परत गेला, वेदांता फॉक्सकॉन परत गेला, एअरबस परत परत गेला. मी तुमच्या साक्षीने सांगतो की महाराष्ट्रातला राज्याचा पहिला उद्योगमंत्री असा असेल की मी विधानसभेमध्ये व्हाईट पेपर काढला आणि विधानसभेमध्ये व्हाईट पेपर काढून श्वेतपत्रिका काढून सांगितलं याला ज्याला कोणाला चॅलेंज करायचं आहे त्याला चॅलेंज करा आणि माझ्यावर हक्कभंग आणा. हे बाहेर जे पोपटासारखे बोलतात त्यांचं एकाचं पण धाडस झालं नाही विधानसभेमध्ये बोलायचं. याचा अर्थ ते चारही प्रकल्प आम्ही घालवलेले नव्हते, ज्यांनी घालवले त्यांना लक्ष लावा, पण त्याच्या दहा पट गुंतवणूक आणण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि आता देवेंद्र यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या महाराष्ट्रामध्ये करतोय, हे देखील साबित करून दाखवले. आजचा आकडा मी तुम्हाला सांगतो, पंधरा हजार सत्तर हजार कोटी, पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे आम्ही एमओयू केले. पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू केल्यानंतर आजपर्यंत, म्हणजे आता चार पाच दिवसातला मी आकडा कुशवाहा साहेबांकडनं घेतला नाही, परंतु पाच सहा दिवसापूर्वी जेव्हा मी याचा आढावा घेतला त्यावेळी या प्रकल्प प्रकल्पापैकी एकसष्ट टक्के प्रकल्पांवर आम्ही अंमलबजावणी करायला सुरुवात केलेली आहे. याचा अर्थ बाकीच्या राज्यांमध्ये जी चाळीस बेचाळीस टक्के अंमलबजावणीचा रेट आहे तो आपल्याकडे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आहे, त्यातला साठ टक्के आपण पार केला आहे. जिंदाल असेल, अंबानींचा ग्रुप असेल, अदानींचा ग्रुप असेल किंवा छोटे छोटे प्रोजेक्ट असतील, या प्रोजेक्टला ताकद देण्याचं काम, इन्सेंटिव्ह असेल, वॉटर टेरिफ असेल, इलेक्ट्रिसिटी कन्सेशन असेल, या सगळ्या ह्याच्यातनं आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून आज फार मोठ्या ताकदीनं उद्योजक महाराष्ट्रामध्ये येत आहेत. पण हे सगळे महाराष्ट्रामध्ये येत असताना माझा महाराष्ट्रातला उद्योजक देखील मोठा झाला पाहिजे, स्थानिक उद्योजक देखील मोठा झाला पाहिजे, हा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आम्ही गेली दोन वर्ष करतोय आणि त्याला आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचे यश येत आहे. त्याची पोचपावती देणारा आजचा हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्या उद्योजकांना, बंधू भगिनींना मनापासून धन्यवाद देतो. आणि आज जरी तुम्ही एमएसएमई मध्ये असलात तरी भविष्याच्या कालावधीमध्ये तुम्ही अल्ट्रा मेगा प्रोजेक्टचे मालक व्हावेत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि भविष्याच्या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये आपला फार मोठा सिंहाचा वाटा राहावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.